भावसार समाजाची कुलस्वामिनी श्री हिंगुलांबिका देवी मातेस करण्यात येणार आहेत विविध अवतार, पार पडणार आहेत धार्मिक कार्यक्रम, यामुळे भक्तगण भारावून गेलेले आहेत.
पूर्व भागातील गणेशपेठ परिसरातील हिंगुलांबिका मंदिरात देवी मातेला विविध अवतारांची सजावट करण्यात येते. देवी मातेचं रूप पाहण्यासाठी भक्तगणांची इथं मोठ्या प्रमाणावर गर्दी होते. विविध धार्मिक कार्यक्रमही इथं भक्तगणांच्या उपस्थितीत पार पडत असून मंदिर परिसर हा भक्तिमय वातावरणानं भारावून गेला आहे. दरम्यान गुरुवारी श्री हिंगुलांबिका देवी मातेला कोल्हापूरच्या महालक्ष्मी मातेचा अवतार करण्यात आला होता. यासह दररोज पहाटे अभिषेक, आरती, महापूजा आदी कार्यक्रमांना मान्यवरांसह भक्तगणांची गर्दी हिंगुलांबिका देवी मंदिरात दिसून आली. दरम्यान गुरुवारी पहाटे साडेपाच वाजता अभिषेक सतीश रमपुरे परिवार यांच्या हस्ते करण्यात आला. तर रात्री आठ वाजता श्री हिंगुलांबिका देवी मंदिरात हलग्यांच्या कडकडाटात छबिना मिरवणूक काढून आरती आणि विडा अशोक शंकरराव क्षीरसागर तर नक्षत्र आरती वैभव दीपक महेंद्रकर यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी भक्तगणांनी मंदिर परिसर फुलून गेला होता. श्री हिंगुलांबिका मंदिर समितीचे विश्वस्त, पदाधिकारी, कार्यकर्ते, भक्तगण यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.